बामियानमध्ये ज्या मूर्ती उडवल्या तालिबानांनी, तिथे तिसऱ्या Buddha मूर्तीला देखील रहस्य अजून आहे. मूर्ती मा हा.
महापरिनिर्वाण मुद्रेमध्ये ती आहे, पण ती जमिनीच्या खाली आहे असं त्याचं मत आहे.
हम्म.
तिथे दोन मूर्त्या होत्या, तीन मूर्त्या होत्या टोटली.
हम्म.
त्याच्यातल्या दोन मूर्त्या आपल्याला आपण आता बघतो की बामियानमध्ये त्या उडवल्या, जिचा इन्फ्लुएन्स या मूर्त्यांवरून घेतलेला आहे.
हम्म.
म्हणजे ते आर्टिस्ट जे होते ते इथे आलेले होते आणि तिथे आपल्याला जी मूर्ती बघायला नाही मिळत आहे, जी महापरिनिर्वाण मुद्रेमध्ये आहे, तर ती महापरिनिर्वाण मुद्रेमधली जी मूर्ती आहे ती कुठेतरी जमिनी खाली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तिचं अजून व्यवस्थित आपल्याला उत्खनन झालेलं नाहीये. आता जे जी तिथली व्यवस्था आहे त्यांनी जरी तोडलेली असली तरी आता त्यांना खंत आहे की आम्ही ती बुद्धांची मूर्ती तोडली. आता तिला प्रिझर्व करण्याचं काम मोठ्या प्रमाणात चायनाच्या बरोबर चालू आहे. पण ती महापरिनिर्वाण मुद्रे मुद्रेमधली अजून जी मूर्ती आहे ती अजून सापडलेली नाही, त्याच्यावर काम चालू आहे.
हम्म.
भविष्यात तिचं आपल्याला ती कळेल की ती मूर्ती कुठे आहे आणि ती तिथे चांगल्या प्रकारे प्रिझर्व केलेले पेंटिंग सुद्धा आहे.
हम्म.
जी मूर्ती भग्न झाली तिच्या बाजूला वरच्या भागामध्ये आपण गेलो तर तिथे आजही पेंटिंग आपल्याला बघायला मिळतात.
अच्छा. चिनी प्रवासी ह्युएनसांग त्यांनी देखील त्यांच्या लेखामध्ये नोंद केलेली आहे त्या मूर्तीची.
हा हम्म येस येस सहाव्या शतकात होऊन गेलेले शुआन झांग जे आहेत, शुआन झांग यांनी त्यांच्या प्रवास वर्णनात सांगितलं की ती मूर्ती कशी होती आणि त्यांनी तीन मूर्त्यांचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यातल्या दोन मूर्त्या ज्या आहेत त्या बामियानमध्ये तोडल्या. तिसऱ्या मूर्तीचं अजून रहस्य अजूनही कायम आहे की ते रहस्य अजून उलगडलेलं नाहीये. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ते उलगडणं खूप बाकी आहे अजूनपर्यंत.
तर ज्या मूर्ती तोडली गेलेली आहे, मागे ऐकायला आलं होतं की चीन वगैरे तिचे डिजिटल वगैरे ते तयार करत आहेत,
हो, तिला आता रिप्रेझेंटेशन डिजिटल मध्ये होऊ शकतं, कारण की ते दगडांमध्ये होती, ते प्रस्तर जे होते ते तोडण्यात आलेलं आहे. तिचे जे रिमेन्स आहेत, तिचे जे अवशेष आहेत ते जोपासून ठेवलेले आहेत. Talibani सरकारने त्यांना आता दुःख होतंय की त्यांनी ते एक मोठा वारसा जो आहे त्यांच्या देशातला तो भग्न केलेला आहे. तर त्याच्यामध्ये ते रिमेन्स आहेत, पण आता तिला आपण निर्माण करू शकत नाही, म्हणून डिजिटली ते चायना गव्हर्नमेंट आणि Talibani गव्हर्नमेंट यांनी मिळून ते रात्रीच्या काळात रिप्रेझेंटेशन करतात. एवढंच ते काय करू शकतात आत्ताच्या काळात.
ती कोणीतरी पुढे आलं हे सगळं करण्यासाठी.
हो हो, आलं पाहिजे. Okay okay.